लातूर पोलिसांकडून पुन्हा एकदा एमआयडीसी परिसरात गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून 44 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मागील आठवड्यात अतिरिक्त एमआयडीसी परिसरात लातूर पोलिसांकडून गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून 3 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा व गुटखा बनविण्याचे साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. एमआयडीसी पोलिसांना गोपनीय मिळालेल्या माहितीच्या आधारे लातूर अतिरिक्त एमआयडीसी परिसरातील राहुल कोल्ड्रिंक्स, प्लॉट नंबर 148 या गोडाऊनवर दिनांक 7 जून 2024 रोजी छापा टाकला असता शासन प्रतिबंधित गुटखा व गुटखा तयार करण्याचे साहित्य असे 44,22,678 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सदर प्रकरणातील आरोपी विजय केंद्रे, जयपाल जाधव, बाळासाहेब वाघमारे, मल्हारी मजगे आणि 5 अर्जुन केदार यांच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशन लातूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर प्रकरणी श्री सोमय मुंडे, पोलीस अधीक्षक लातूर, श्री अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक लातूर, श्री भागवत कुंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर यांच्या मार्गदर्शनात एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री SD Narwade, police उपनिरीक्षक श्री कराड, सहाय्यक फौजदार श्री जगताप, पोलीस हवालदार पिस्तुलकर, पोलीस हवालदार देशमुख, पोलीस नाईक भोसले, गाडे, पोलीस अंमलदार दळवे व चालक पोलीस अंमलदार जाधव यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.